अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर शहरातील बनोसा परिसरातील APMC petrol पंपावर काम करणाऱ्या स्वप्निल मानकर या युवकाने श्रीजीत काकड या युवकाला पेट्रोल उधार न दिल्याच्या कारणावरून 3 ते 4 युवकांनी पेट्रोल पंपावर येऊन काम करणाऱ्या कर्मचाऱ्याच्या डोक्यावर फायटरने डोक्यावर प्रहार करून जखमी केले. स्वप्निल मानकर याने थेट दर्यापूर पोलीस स्टेशन येथे धाव घेत तक्रार नोंदवली. त्यांच्या तक्रारीवरून दर्यापूर पोलिसांनी आरोपींविरुद्ध श्रीजीत काकड यांच्यासह अनोळखी तिघांविरुद्ध भारतीय दंड न्याय संहिता कलम 118(1), 115, 352, 351 यानुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास दर्यापूर पोलीस करीत आहेत. अद्यापही चारही आरोपी मोकाटच आहेत. ही कारवाई थातूरमातूर पद्धतीने केल्याचा आरोप स्वप्निल मानकर यांनी केला आहे. अन्यथा आरोपींवर कारवाई न झाल्यास जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्याकडे धाव घेणार असल्याचे स्वप्निल मानकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
स्वप्नील गजानन मानकर, राहणार नाचोना, तालुका दर्यापूर. मी पेट्रोल पंपावर कामावर असतो. मला दोन त्या श्रीजित काकड आणि रोशन सोळंके यांनी 15 दिवस अगोदर पेट्रोल उधार मागितलं. मी त्यांना दिलं नाही. दिलं नाही. नंतर त्यांनी मला धमकी दिली की तुम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली मला. तर त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली. त्याच्या 15 दिवसानंतर 25 तारखेला त्यांना मला पेट्रोल पंप फोन कॉल करून पेट्रोल पंपाच्या मागे बोलावलं. बाजार समिती बैल बाजारात आहे, बाजार भरते तिथं. तिथे बोलावल्यावर त्यांना विचारपूस काहीच नाही केली. मला डायरेक्ट हमला केला फायटरने. त्याचा हमला फायटरने केल्यावर त्याचेच पेट्रोल पंपावरचे कर्मचारी काम करणारे त्यांनी आलं आणि मला अडवलं. चाल झाले तसे ते आदेश गावंडे ह्या नावाचा पोरगा तो आला, त्याने मला दवाखान्यात नेले. दवाखान्यात नेल्याबद्दल हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलो मी. दवाखान्यात नेल्याबद्दल तिथून पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर त्यांनी मला असं रिपोर्ट लिहिला, पण त्याच्यावर कारवाई काहीच नाही झाली. समजा मला जसं पाहिजे मनाजोगती कारवाई झाली नाही. नाही, आरोपी अटक नाही आहे, अजूनही खुले हिंडून राहिले. त्याला खुले हिंडून राहिले, घरापाशी येतात, हसतात, धवसा दाखवतात. दोन तीन जणांनी गेटही वाजवलं घरापुढचं, घरचे धमकी देऊन राहिले. आता याच्यावर अटक काहीच नाही झाली, त्याच्यावर ते खुले हिंडून राहिले. याच्यावर जिल्हाधिकारी काय, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याजवळ जाणार आहो मी. समजा समजा यांना पोलीस दर्यापूर पोलीस विभाग यांना काही केलं नाही तर मग जिल्हा यांच्याजवळ जाणार आहोत.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.